तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी पार्लरमध्ये गेले keratin tretment करायला, कारण केस फारच माझी अशी फ्रीजी झाली होती आणि काहीतरी नवीन लुक पाहिजे होता मला, म्हणून गेले. पण गेल्यानंतर समजलं की माझी keratin tretment होऊ शकणार नाही. मग का होऊ शकणार नाही, तर आता आपण बघू का होत नाही आहे ते. करायची होती पण आज नाही होऊ शकत ना आता कॅरेटीन.
हां, तुमच्या केसांचं कॅराटीन नाही होऊ शकत, कारण की ऑलरेडी तुम्ही मेहंदीचं केसांना कोटिंग आहे आणि हे कोटिंग जास्त दिवस न करता तुम्ही आत्ता जस्ट 10 दिवसांपूर्वी केलेलं आहे. त्याच्यामुळे या केसांसाठी लगेच जर कॅराटीन केलं तर याचा तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. तर आपण हे एक साधारणतः एक 2 महिन्यांचा ब्रेक नंतर, एक आफ्टर 2 मंथ्स नंतर तुमचं कॅराटीन आपण करून घेऊया, ठीक आहे. तर आता मला यावेळेस केसांची तुमच्या कंडिशन वाटते की केस खाली खूप विरळ आहे, ठीक आहे. तर कॅराटीन तर आपण पुढच्या वेळेस करूच करू, पण आताच्या कंडिशनला केस खूप खराब आहे, स्प्लिटन्स आहे, खाली एकदम केसांची पूंछ आलेली आहे. तर आपण याला साधारणतः थोडंसं ट्रिमिंग करूयात, ठीक आहे. अगदी केसांना व्हॉल्यूम येईल या दृष्टिकोनातून आपण केसांना ट्रिमिंग करूया आणि एक छानसा hair cut देऊया की थोडंसं तुम्हाला स्टायलिंग समोरून पण फ्रंट लुक तुमचं चेंज होईल, मागेही केसांना व्हॉल्यूम येईल, त्या दृष्टिकोनातून आपण hair cut करूयात. तर चालेल तुम्हाला?
हां, चालेल चालेल.
चालेल.
तुम्हाला कळत म्हणजे keratin tretment होऊ शकली नाही माझ्या केसांवरती, कारण त्याचं मूळ रिझन होतं की मी मेहंदी लावली होती आणि 10 दिवसांपूर्वीच मेहंदी लावली होती. आणि त्या पार्लर दीदीने एवढं छान एक्सप्लेन केलं, म्हणजे तिने चेक केलं हे सीझर घेऊन बघितलं माझ्या केसांवरती तर एक कोटिंग दिसते मेहंदीची. ते म्हणले मेहंदीची जर कोटिंग जर आपल्या केसांना असेल तर कॅरेटीनचं ते होत नाही. जे आम्ही लावतो, लोशन्स वगैरे लावतो, अप्लाय करतो जे केमिकल्स, ते व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे keratin tretment आपण नाही करायची, मग नेक्स्ट टाईम मला करू.
त्यांचंच घे, माझं नाही ह्याच्यात.
आणि मग त्यांनी एक वेगळा असा लूक दिला केसांना आणि तिथे हेअर वॉश पण केला.
हे फक्त
हेअर वॉशमुळे इतकं केस सिल्की छान झाली. आणि पुन्हा हेअर वॉश झाल्याच्या नंतर केस कटिंग झाली. केस कट केल्याच्या नंतर सिरम लावलं केसांना आणि एवढं छान केस कट केली ना, पूर्ण लुक चेंज झाला.
सिरम लावायची प्रोसेस करून घेते. केसांना कसं शाईन.
निदान मी पार्लरमध्ये आल्याचं मला एक सॅटिस्फॅक्शन मिळालं की जाऊ दे, केराटिन नाही तर नाही, निदान हे तरी झालं माझ्या केसांना. म्हणून मी नंतर मग हॅपी झाले, thank you म्हणाले. कारण काय झालं असतं, दुसरं असतं तर कोणी मला की तेव्हाच सांगितलं होतं की नको आपण करूया वगैरे ट्रीटमेंट, तर त्यावेळेला नको, काहीही गरज नाही आता केराटिन करायची, आपण रिलॅक्समध्ये येतो तेव्हा त्यावेळेला करू. आणि हे बघा किती छान hair cut केला.
हा यांच्या हेअरकटचं लुक.
मला तर एकदम फुल सॅटिस्फॅक्शन मिळालं, कारण पूर्ण लुक पण चेंज झाला आणि मेन म्हणजे केस एकदम सिल्की वाटत होती माझी फार.
आणि फारच हॅपी झाले म्हणजे मी, कारण कित्येक दिवस मनामध्ये होतं काहीतरी लुक चेंज करायचा, पण काही होत नव्हतं माझ्याकडून पार्लरला जाणं. पण आज म्हटलं नाही, आज स्वतःसाठी थोडा वेळ काढलाच पाहिजे, कारण आपलं रोजचं काही ना काहीतरी असतं. कारण ह्या ट्रीटमेंट म्हटल्या तर इझिली 2-3 तास जातातच. मग एवढं वेळ माझ्याकडे नव्हतं म्हणजे जाण्यासाठी, पण आज नाही, आज ठरवलं, कारण आपण रोज घरचं घरचं चाललेलं असतं, पण केव्हा तरी स्वतःसाठी वेळ हा पाहिजेच आपल्याला. आणि छान असा लुक केला, चेंज केला. आणि मेन म्हणजे मला केसांचा पोत फार आवडला की त्या शॅम्पूमुळे, हेअरवॉशमुळे तर एकदमच छान झालं. केराटिन ट्रीटमेंटमध्ये आपल्या केसांना एक प्रोटीन्स, एक्स्ट्राचे प्रोटीन्स दिले जातात आणि त्यासाठीच मला ती ट्रीटमेंट करायची आहे. त्यामुळे मला स्मूथिंग किंवा स्ट्रेटनिंग नाही करायचे आहे, कारण स्ट्रेटनिंगमध्ये केस हे फक्त स्ट्रेट वगैरे केली जातात, पण ह्याच्यामध्ये असे एक नरिशमेंट, शाईन वगैरे अशी छान येते. आजचा माझा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.